ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कामेरी जिल्हा परिषद गटात भाजप महायुतीकडून जयराज पाटील यांचा शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल. कामेरी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार जयराज पाटील दादा यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठ्या शक्ती प्रदर्शनात दाखल केला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, भाजप जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक तसेच CB Patil आप्पा यांच्या मार्गदर्शन लाभले.
2026च्या या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी माझा अर्ज, नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातील माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या ताकदीवर आणि आशीर्वादावर आणि भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनानुसार मी आज अर्ज दाखल केला. चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मला मिळालेला आहे. गेल्या 4 महिन्यापासून माझा सातत्यानं माझ्या मतदारसंघामध्ये संपर्क आहे आणि कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीचं विकासाचं पाऊल, सकारात्मक पाऊल टाकीन, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी.